Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तहसील अंतर्गत येणाऱ्या बोरा ते परसवाडा या दोन गावांना जोडणाऱ्या रस्त्याची अत्यंत दुर्दशा दिसून येत आहे. समस्त गावातील जनतेने ह्या रस्त्यासंबंधी संताप व्यक्त केला असून जर रस्ता अति तातडीने दुरुस्त किंवा नवीन बनविण्यात नाही आला तर गावकऱ्यांमार्फत आंदोलन करण्याचा इशारा गावकरी लोकांनी दिला आहे. परसवाडा हे गाव मध्य प्रदेश सीमेलगत असून मध्य प्रदेशातील वाहतूक सुद्धा बोरा परसवाडा रोडनी होते. गावातील लोकांचं म्हणण्यानुसार आम्ही जेव्हा शाळेत जात असताना ही असाच रस्ता होता आणि आमची मुलं आता शाळेत जात आहेत तेव्हाही हा रस्ता असाच आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे शाळा शिकत असलेल्या मुलांना येण्या जाण्याकरिता भरपूर असा त्रास सहन करावा लागतोय. गावातील त्रासलेल्या लोकांनी संताप व्यक्त करत सांगितले की जानेवारी महिन्यातच जिल्हा परिषद सदस्य यांना निवेदन देण्यात आलं, परंतु त्यांनी अजूनही याकडे लक्ष दिले नाही. गावातील लोकांनी Maharashtra News Live चॅनलच्या माध्यमातून शासनाला अशी विनंती केली आहे की अति तातडीने ह्या रस्त्याची दुरुस्ती किंवा नवीन रस्ता तयार करून देण्यात यावा, नाहीतर उग्र आंदोलन गावकरी यांच्या मार्फत करण्यात येईल. प्रवीण शेंडे, प्रतिनिधी, गोंदिया. संपर्क क्रमांक 9834486558.
नमस्कार, मी छत्रपती गणराज पटले, पोलीस पाटील, बोरा. सबब बोरा परसवाडा रोड हा अर्जुनी जिल्हा परिषद क्षेत्र आणि सेजगाव जिल्हा परिषद क्षेत्र या दोन्ही क्षेत्राच्या मधोमध येत असल्यामुळे गावकरी जर अर्जुनी जिल्हा परिषद सदस्याला विचारणा केली तर ते सेजगाव जिल्हा परिषदचे नाव सांगतात आणि सेजगाव जिल्हा परिषद अंतर्गत सदस्याला विचारणा केली तर ते अर्जुनी जिल्हा परिषदचे नाव सांगतात. हा रोड कमीत कमी 20 ते 25 वर्षापासून एकदम अत्यंत हलाखीच्या परिस्थितीचा बनलेला आहे आणि या रोडावरून विद्यार्थ्यांचं जाणं येणं, त्याचबरोबर अदानीला जाणारे मजूर, त्याचबरोबर बाकी इतर मध्य प्रदेशामधून वाहतूक करणारे सर्व सायकलपासून ट्रकपर्यंतचे सर्व प्रवासी, सर्वांना अत्यंत संताप व्यक्त केला जात आहे, कारण की ह्या परिस्थितीविषयी कोणीच गांभीर्याने दखल घेत नाही.
याच्याबद्दल तुम्ही याच्या अगोदर तुम्ही ह्या रोडबद्दल कंप्लेंट कुठे केली का? कुठे निवेदन दिले का कुणाला?
याच्या अगोदर समस्त गावकऱ्यामार्फत सेजगाव जिल्हा परिषद अंतर्गत सदस्य माननीय श्री पवनभाऊ पटले यांच्याकडे अर्ज देण्यात आला.
केव्हा दिले होते? केव्हा दिले होते?
किंवा
तो या परसवाडा गावी चांगले बँका आहेत, सहकारी सोसायटी आहेत. या रोडानी जास्त ये जा होते. मुलांना, लहान मुलांना ट्युशनसाठी त्रास होते. हे किती रोडाची दुर्दशा पाहून नाही होत.
याची रोडाची दुर्दशा आहे. आम्ही पैदल जात होतो शाळेत 15 वर्ष 20 वर्षाच्या अगोदर तशीच रोड. आताही मुलं आमचे मुलाबाळ झाले ते आता अशीच रोड. ते अशी जनतेला किती त्रास होते ह्या रोडामुळे. 15 साल झाला रोड नाही बनून राहिला साहेब. हा असा रोड नाही बनला तर आम्ही आता जन आंदोलन करावे की काय करावे असं वाटते आम्हाला.
तुम्ही इथल्या जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती सदस्याला याची काही मागणी केली नाही?
मी निवेदन केला होता. निवेदन केलं.
किंवा याची आमदाराला निजी आमदाराला केलं की नाही?
निवेदन केलं होतं मी जिल्हा परिषद सदस्याला.
काय म्हणलं त्यांची मग निवेदनाचा काय प्रत्युत्तर?
त्यांना त्यांना आता म्हणजे आला खडीकरण करून देता म्हणलं, आता थोडासा गड्डे गुड्डे भरून देतो म्हणलं, हे असे गड्डे भरला पळावासाठी.
हां हां
2 ॲक्सिडेंट झाले साहेब येतो या रोडाला.
हां. कोणा जिल्हा परिषद सदस्य कोण आहेत?
पंचायत समिती या जिल्हा परिषद सदस्य पवनभाऊ पटले.
अच्छा अच्छा, ठीक है.
आणि ते
मोठे टिप्पर जातात, म्हणजे चार गावाला जोडणारा हा रस्ता आहे.
ज्योतिबाई रिनायत सभापती आहे ना ते? नाही, सदस्य आहे, पंचायत समिती सदस्य ज्योतिबाई पटले,
चार गावाला जोडणारा रस्ता आहे परसवाडा हा मेन रस्ता आहे. आता या मेन रस्ता खराब असल्यामुळे 5 किलोमीटर फेऱ्याने जायला पडते आपल्याला तिकडे बागुली रोडावर.
ज्योतिबाई रिनायत.
हा या.
मेरा नाम रंजीत नागपुरे है। मैं बोरा का रहवासी हूँ और बोरा जिला परिषद उच्च प्राथमिक शाले का अध्यक्ष हूँ। इस नाते से मैं ये बोरा स्कूल के जो बच्चे परसवाड़ा पढ़ने जाते हैं, ट्यूशन में जाते हैं, उनको बहुत सारी तकलीफ होती है इस रोड के माध्यम से। 10 साल 15 साल हो गए रोड पे अभी तक काम नहीं हुआ है। तो मैं शासन से ऐसी विनती करता हूँ कि वो जल्द से जल्द ये बच्चों की समस्या को देखते हुए और जो आम नागरिक है, सभी काम परसवाड़ा में होते हैं, बैंक है, सेवा सहकारी संस्था है, पोस्ट ऑफिस है, सभी काम परसवाड़ा में होते हैं। तो शासन से ऐसी निवेदन करता हूँ कि ग्राम के जनता के लिए और यहाँ से जाने वाले जो भी लोग हैं उनके लिए रोड तुरंत बनाई जाए। ये जो रोड अभी उन्होंने रिपेयरिंग का कार्य किया, लेकिन इसमें क्वालिटी तो कुछ भी नहीं है। जो पत्थर डाले थे उसके नीचे उन्होंने ना डांबर डाले ना कुछ डाले, वो ऑटोमेटिक ही अपने आप उखड़ रहा है रोड। तो आने वाले 8 दिन स्कूल चालू होने के लिए बचे, 26 जून से स्कूल चालू होने वाला है, तो 8 दिन में रोड फिर से ख़राब हो जाएगा, क्योंकि यहाँ से रेत के ट्रैक्टर ट्रक सभी चीज़ चलते रहते, रात भर गाड़ियाँ चलते रहती है। तो मैं विनती करता हूँ आपके माध्यम से कि ये रोड बहुत घटिया क्वालिटी से बना हुआ है।
ये रोड का किसने बनाया, क्या बनाया, किस यंत्रणा ने बनाया, आपको मालूम है? कौन ठेकेदार है, कौन कॉन्ट्रैक्टर है?
ये कॉन्ट्रैक्टर मैं ग्राम पंचायत के एक सदस्य से पूछा तो उन्होंने बोले कि गोंदिया।
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.